आज आपण काय बनवणार?
आज आपण बनवणार आहे भोगीची भाजी.
भोगीची भाजी.
हो, त्यासाठी साहित्य घेतलंय. हे राजमा आहे, वल्ला राजमा असतो ना, वल्ला राजमा शेंगा तो आहे. हे बोरं घेतले, मला ते बोरं भेटली नाही ना म्हणून हे साधी बोरं घेतले.
हे पण चालतात.
हो चालतात, हे पण चालतात. 50 ग्राम शेंगदाणे घेतले, एक गाजर घेतले कापून, वाटाणा 50 ग्राम आहे.
हे वाल आहे ना,
हो, वाल 50 ग्राम, पापडी 50 ग्राम, घेवडा 50 ग्राम आणि हे तूर डाळ आहे ना आपली ती, हो ती 50 ग्राम.
ओली तूर बोलतात ना ह्याला.
शेंगा असतात त्या सोलून घ्यायच्या.
अच्छा.
हां ते आहे. बटाटा घेतलाय, 2 वांगी आणि 50 ग्राम फ्लावर. आता आपण हे भाज्या ना सगळ्या कापून स्वच्छ धुवून घेऊया. आपण सगळ्या भाज्या धुवून घेतल्या. आता हे चणे पण टाकूया ह्याच्यात. आता हे ठेवूया बाजूला. आपण वाटण्यासाठी मसाला घेतलाय, लसूण घेतलाय 10-15 कुड्या, अद्रक घेतले 2-3 तुकडे, कांदा घेतलाय, हा कांदा आहे, कोथिंबीर घेतले. ह्या फोडणीसाठी कांदा लागणार आहे आपल्याला आणि टमाटे पण लागणार आहे फोडणीसाठी. आता आपण मसाला बारीक करून घेऊया पहिला. ह्यात टाकणार आहे आपण जिरं, 1 चमचा जिरं टाकणार आहे. मसाला आपण सगळा हा बारीक करून घेणार आहे. झाला आपला मसाला पण बारीक झाला. हे 1 कप तेल आहे, ह्याच्यात टाकूया कढीपत्ता. तेल आपलं गरम झालंय, आता टाकूया आपण मसाला. मसाला आपण चांगला भाजून घेणार आहे, कारण का आपण मसाला अगोदर ना भाजला नव्हता ना, कांदा खोबरं भाजून नाही घेतलं, म्हणून मसाला आपण चांगला भाजून घेणार आहे, चांगला तेल फुटूपर्यंत. ही भाजी खायला खूप छान लागते आणि पौष्टिक पण असते. मसाला आपण चांगला भाजलाय. आता टाकूया टमाटा, त्याच्यात टाकूया हिंग. हिंग टाकण्याचं कारण म्हणजे हिंगामुळे ॲसिडिटी होत नाही, पचनक्रिया आपली व्यवस्थित होते, त्यासाठी हिंग टाकतात जेवणामध्ये. टाकूया मसाले. गॅस कमी केलाय मी. 1 चमचा धने पावडर, मोठा चमचा आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर 1 चमचा, घरगुती मसाला 3 चमचे. हे सगळं आपण हलवून घेऊया. ह्याच्यात थोडं पाणी ओतूया, कारण का मसाला आपला जळू नये म्हणून. बघूया आपला मसाला.
मसाल्याला चांगलं तेल सुटलंय. मीठ नाही टाकलं, त्याला सर्व भाजीपाला टाकून घेणार आहे. हे टाकूया वांगी, बटाटा, गाजर, फ्लावर. आपला घरगुती मसाला असतो ना, त्याच्यात सगळं असतं. कांदा, लसूण, मिरं, लवंग, इलायची सगळं हलवून घेऊया चांगलं. टाकूया भाज्या ज्या आपण स्वच्छ धुवून घेतल्यात त्या. म्हणजे टाकूया बोरं, जे आपण शेंगदाणे घेतलेले ना ते, आणि थोडासा गूळ. आपण झाकून ठेवूया 5 मिनिटं, 5 किंवा 2 मिनिटं. बघूया झाकण उघडून. मला पाणी सुटलं बघा. मी पाणी नाही ओतलं, पण याला पाणी सुटलं, कारण का आपला भाज्या टाकल्या होत्या ना पालकची, हे त्याच्यामुळं खूप छान सुगंध येतोय. त्याच्यात पाणी ओतूया आपण गरम. तर मीठ टाकूया. मीठ मगाशी नव्हतं टाकलं मी, मी मीठ नेहमी नंतर टाकते. चवीप्रमाणे मीठ तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. आता आपण याला झाकण ठेवूया आणि याला चांगलं शिजू देऊया 10 ते 15 मिनिटं. इकडे घालणार आहे आपण भात. हे गरम पाणी भातामध्ये ओतते मी. थोडा वाटाणा आहे. त्या दिवशी कधी पण आहे ना सफेद भात नाही खायचा, थोडा पिवळाच भात खायचा. 8 ते 9 मिनिटं झाले. बघूया आपली भाजी झाली का. झाली आपली भाजी तयार. ह्याच्यामध्ये आरामशीर 10 माणसं खाऊ शकतात. ह्याच्यावर टाकूया तीळ. आपण झाकूया. आता आपण भाकरी करणार आहे बाजरीची. हे पाणी घेतलंय मी, पाण्यामध्ये मीठ टाकलंय. आता आपण आहे ना हे पीठ मळून घेणार आहे. मी पाण्यामध्ये मीठ टाकलंय. मी पीठ मळून घेतलंय. मी मळलेलं पीठ नाही दाखवलं, कारण का मी पहिला पण व्हिडिओ दाखवलेला आहे. फक्त तीळ लावताना दाखवणार आहे.
हे अशा प्रकारे आम्ही तीळ लावतो. असं थापत थापत गेलं ना की असं तीळ लावत जातो. अशा प्रकारे ते आपण टाकणार भाकरी. पाणी लावून घेतलंय मी भाकरीला. झाले आपली भाकरी तयार तिळाची.
झाली आपली संक्रांत स्पेशल विशेष थाली, भोगीची भाजी.
बनवून बघा, खाऊन सांगा.